कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या सन 2025-26 या वर्षाच्या 71व्या गळीत हंगामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कोणता कारखाना किती ऊस दर देईल त्यांच्याशी आमची स्पर्धा नाही. आपण ऊस दराचा निर्णय घेतल्यावर काही कारखाने ऊस दराचा निर्णय घेतात, परंतु आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. कर्मवीर शंकरराव काळे साहेब व माजी आमदार अशोकदादा काळे यांनी नेहमीच शेतकऱ्यांचे हित जपले आहे. तो वसा वारसा पुढे चालवत असताना आजपर्यंत कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याने नेहमीच जिल्ह्यात चांगला दर देण्याची परंपरा जपली आहे आणि याही वर्षी ऊस दराच्या बाबतीत योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल, अशी ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या सन 2025-26 या वर्षाच्या 71व्या गळीत हंगामाचा शुभारंभ कारखान्याचे ज्येष्ठ संचालक व मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांच्या हस्ते विधिवत पूजन करून चेअरमन आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाच्या हस्ते गव्हाणीत उसाची मोळी टाकून करण्यात आला. या प्रसंगी आमदार आशुतोष काळे बोलत होते. ते पुढे म्हणाले की, राज्य शासनाने 1 नोव्हेंबरपासून गळीत हंगाम सुरू करण्यास परवानगी दिली असली तरी नैसर्गिक परिस्थिती अनुकूल नाही. मागील 6 महिन्यापासून पाऊस सुरू असून आजही ऊसाच्या शेतात पाणी साचलेले असून सुरुवातीस साखर उतारा हा कमीच राहणार आहे. शेतातील ऊस पिकाची वाढ चांगली झाल्याचे दिसून येत असले तरी पाऊस व वादळाने ऊसाचे पीक पडलेले. अशा परिस्थितीत टनेजमध्ये वाढ झाल्यास उद्दिष्टापेक्षा जास्त गाळप करता येईल. मात्र चालू हंगामात साखर उतारा कसा मिळतो त्यावरच साखर उत्पादन व अवलंबून राहणार आहे. चालू वर्षी सर्वच ठिकाणी समाधानकारक पाऊस झालेला असून विहिरीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. कारखाना कार्यक्षेत्रातील सर्व केटी वेअर व बंधारे पाण्याने पूर्ण भरलेले आहे. गोदावरी कालव्यांनाही हमखास 4 ते 5 रोटेशन मिळतील असा अंदाज आहे. या सर्व परिस्थितीमुळे तसेच कांदा व इतर पिकांच्या झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस लागवड करावी असे आवाहन केले. या प्रसंगी कारखान्याचे उपाध्यक्ष प्रवीण शिंदे तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते छबुराव आव्हाड, विश्वासराव आहेर, नारायणराव मांजरे, ज्ञानदेव मांजरे, बाबासाहेब कोते, आनंदराव चव्हाण, संभाजीराव काळे, संचालक सुधाकर रोहम, सूर्यभान कोळपे, राजेंद्र घुमरे, दिलीपराव बोरनारे, शंकरराव चव्हाण, सचिन चांदगुडे, डॉक्टर मच्छिंद्र बर्डे, राहुल रोहमारे, वसंतराव आभाळे, श्रीराम राजे भोसले, अनिल कदम, दिनार कुदळे, अशोक मवाळ, सुनील मांजरे, मनोज जगझाप, प्रशांत घुले, सौ इंदुबाई शिंदे, सौ वत्सलाबाई जाधव, गंगाधर अवताडे, श्रावण असणे, गोदावरी खोरे केन ट्रान्सपोर्ट कंपनीचे कार्यकारी संचालक दौलतराव मोरे, गौतम केनचे कार्यकारी संचालक सुभाष गवळी, कारखान्याचे कार्यकारी संचालक सोमनाथ बोरनारे, जनरल मॅनेजर सुनील कोल्हे, आसवणी विभागाचे general manager Dnyaneshwar Abhale, secretary Baba Sayyad, assistant secretary Sandeep Shirsat, chief engineer Nivrutti Gangurde, chief chemist Suryakant Takwane, शेतकी अधिकारी निळकंठ शिंदे, उद्योग समूहातील सर्व संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, पदाधिकाऱ्यांसह सभासद, शेतकरी, कामगार व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जनरल मॅनेजर सुनील कोल्हे यांनी केले तर सूत्रसंचालन माजी संचालक अरुण चंद्र यांनी केले. उपाध्यक्ष प्रवीण शिंदे यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी कारखान्याच्या ऊस विभागाकडून एकरी 100 टन ऊस उत्पादनाबाबत मार्गदर्शक पुस्तिकेचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले.
तसं आपल्या शेतकी विभागाने दिवाळीच्या दुसऱ्या दिवशीपासूनच लेबर कुठं पळून जायला नको म्हणून त्यांचे योग्य नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना आणायला सुरुवात केलेली आहे. परंतु आपण पाहतोय का जिथं मजुरांचे अड्डे आहेत त्या ठिकाणी अजूनही पाणी आहे. त्याच्यामुळे त्यांचे टेंट असतील ते टाकण्यासाठी जागेची अडचण आहे, ओलसर जागा आहे, पाणी साचलेलं आहे. परंतु जिथं जिथं शक्य होईल तिथं आपण त्यांचे अड्डे टाकतोय, त्यांना राहण्याची व्यवस्था करतोय. एका दोन दिवस जेवणाची व्यवस्था करावी लागली, कारण पहिले 2-3 दिवस त्यांना सगळं सेटअप करणं, खोप्या बांधणं, स्वयंपाक वगैरे ते सगळं सगळ्याच गोष्टी म्हणजे प्रपंच चालवायचा विषय. त्याच्यामुळे एका दोन दिवस तो प्रकार आपल्याला किंवा ते नियोजन आपल्याला जेवणाचं करावं लागलं. आणि पुढेही जर हीच परिस्थिती राहिली तर आपल्याला लेबरला मदत करावीच लागणार. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये 6400 हेक्टर ऊस क्षेत्र तोडणीकरता उपलब्ध आहे. त्याच्यामधून 4.5 ते 4.75 लाख मेट्रिक टन ऊस उपलब्ध होईल अशी शक्यता आहे. त्याच्याबरोबर आपण बाहेरून 2.75 ते 3 लाख मेट्रिक टन ऊस आपण गाळपासाठी आणणार आहे. तर साधारण 7.5 लाख टन ऊसाचं उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे. परंतु आता ॲव्हरेज काय निघतं त्याच्यावर ठरणार आहे का आपल्याला किती गाळप करता येईल. थोडंफार ॲव्हरेज जर या सर्व पावसाचं चांगल्या प्रमाणे म्हणजे याचा परिणाम जर चांगला झाला असेल तर निश्चितपणे ॲव्हरेज वाढलेला असेल, त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे, कारखान्याचं जास्त गाळप होईल, तर थोडं पुढे मागे होऊ शकतं. मी म्हटल्याप्रमाणे 15 नोव्हेंबर पासून गाळप का करावा, कारण की सुरुवातीला रिकव्हरी मिळतच नाही.
आणि आता तर अजूनही पाणी शेतामध्ये आहे, तर अजूनच खराब परिस्थिती रिकव्हरीच्या बाबतीमध्ये राहणार आहे. जसं जसं पाणी देण्याचं आपण बंद करतो किंवा पाणी आपल्या क्षेत्रातलं कमी होतं, गरजेपुरतं आपण पाणी देतो, तसं रिकव्हरी आणि थंडी वाढली का रिकव्हरी वाढते. जेव्हा साखर उत्पादन किती होणार, काय होणार, ते सगळं उतार्यावर जसं जसं आपल्याला रिझल्ट मिळतील त्याच्यावरनं आपण त्या ठिकाणी अंदाज लावू शकतो. आणि या सर्व गोष्टीचा विचार करून आपण नियोजन केलेलं आहे. आता आपण नियोजन जरी किती केलं, सगळं आता वेळोवेळी बदल करावे लागतात. आताच्या घडीला ज्या ठिकाणी पावसाचं पाणी साचलेलं आहे ते तर क्षेत्र लगेच तिथं तोड देता येणार नाही. रस्त्याच्या कडेचे जिथं लगेच माल बाहेर काढता येईल असे प्लॉट निवडावे लागतील. कदाचित ते पुढच्या तारखेचे असतील, तिथं परत याचा कसा तोडला आणि माझा का नाही तोडला, हे आता थोडंफार होणार आहे. ते आपण समजून घेतलं पाहिजे. ते लेबर आलेलं आहे, लेबर काय जास्त वेळ थांबून राहणार नाही. त्यांच्या हातालाही काम आपण दिलं पाहिजे. आपणही तरी त्यांना किती वेळ बसून ते म्हणणार नाही बुवा आम्हाला बसून नाही, आम्हाला काम द्या. शेवटी लेबर ते म्हणणारच आहे. त्यामुळे ज्या परिस्थिती आपल्या समोर येतील त्या पद्धतीने आपल्याला थोडंफार बदल करावं लागणारच आहे. आपण आता या वर्षापासून, हे वर्ष आणि पुढचं वर्ष बक्षीस योजना जाहीर केलेली आहे. त्याच्यामध्ये 75, 81 ते 90 मेट्रिक टन ऊस उत्पादक यांना 31,000 रुपये देणार आहे. 91 ते 100 मेट्रिक टन ऊस उत्पादन घेणाऱ्यांना 51,000 रुपये आपण बक्षीस देणार आहे. आणि 101च्या पुढे उत्पादन ज्यांचं निघेल त्यांना 71,000 रुपये आपण बक्षीस देणार आहे. त्याचे काही नियम अटी आहेत, त्या नियम अटी धरून जेवढे शेतकरी त्याच्यामध्ये उत्पादन घेतील, म्हणजे 101 एकाचं आलं तर एकालाच मिळणार, 5 लोकांचं आलं तर पाचीना मिळणार, त्याला काही लिमिट नाही. दोन चार लोकांना दिलं आणि झालं आपलं ते, तसं नाही. जेवढे लोक काढतील तेवढं आपलं सर्वांना फायदा होणार आहे. आता बाकीच्या कोणी काही काही घोषणा केलेल्या, आता ते लबाडाचं आव्हान तर जेवल्याशिवाय खरं नाही, असं आपलं जे आहे ते आपण बाकीच्यांचं आता काय आपल्याला बोलायचं. आपण आताच मला वाटतंय का विचार करेल, ते वेळोवेळी आढावा घेत असता किती क्रशिंग झालं, किती उत्पादन झालं, किती स्टॉक आहे, त्या हिशोबाने मागचं धोरण त्यांनी घेतलं होतं. पुढचं धोरण जे काही आता चालू सीझनमध्ये असेल तर त्या पद्धतीने घ्यावं. आतापर्यंत पाऊस चालू आहे, अजूनही चर्चा आता होत असताना सर्वांचं मत पडलं, अजून 2-3 दिवस पाऊस सांगितलेला आहे. काही तर बातम्यामध्ये डिसेंबरपर्यंत पाऊस सांगितला, त्याच्यामुळं पाण्याची काही अडचण तर काही राहणार नाही. फक्त आता मशागती कधी होता आणि लागवडीसाठी क्षेत्र कधी तयार होते, हे उपलब्ध होतं, हे त्याच्यामध्ये बघणं महत्त्वाचं राहील. आता आपल्या कारखान्याची कार्यक्षमता आपल्याला सगळ्यांना सांगितलं का आपण मिल त्या ठिकाणी वाढवलेली आहे. जी पहिली मिल होती 40-80ची, ती पाचवी मिल म्हणून टाकलेली आहे आणि पहिल्या मिलच्या ठिकाणी 42-84ची मिल आपण घेतलेली आहे. बॉइलिंग हाऊस तर आपलं 7,500 मेट्रिक टनापर्यंत कुठली अडचण नाही, पण मिल साईडला अडचण होती. तर पाहिलं तुम्ही पुढं क्रेनही वाढवलेले, टेबलही वाढवलेले, त्याच्यामुळं कपॅसिटी निश्चितपणाने वाढलेली आहे. आपल्याकडं कमी पडलं तर थोडं पॉवर कमी पडू शकते, पण कमी पॉवरमध्ये पण जेवढं शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त क्रशिंग करण्याचा प्रयत्न रिझल्टसह आपण घेणार आहोत. आणि टर्बाईनची पण ऑर्डर आपल्याला आता द्यायची आहे. सीझन संपायच्या आत त्याचं जर काम पूर्ण होऊ शकलं तर त्याची ट्रायल आपल्याला घेता येईल, पॉवर एक्सपोर्ट काही करता येईल. कारण की आपल्याला जनरल मिटिंगच्याच दिवशी कनेक्टिव्हिटीची मंजुरी त्या ठिकाणी मिळालेली आहे. आता पॉवर परचेस ॲग्रीमेंट होईल, त्याचा जो काही दर असेल, काही आपण वेगळं ऑफ सीझनमध्ये तर काही वीज निर्मिती करणार नाही. जी स्टीम तयार होणार आहे त्याच्यावर जेवढी निर्मिती होईल तेवढीच एक्सपोर्ट करायची, त्याच्यामुळे ती अशी तशी तयार होणारच आहे.
किंवा जो वीज दर मिळेल तर तेवढा अतिरिक्त फायदा आपल्याला ऊस दरालाच होणार आहे. साधारण 150 ते 175 रुपये त्याच्यामध्ये अतिरिक्त आपल्याला देता येतील. FRP जेवढ्या प्रमाणात वाढेल त्याच्यामुळे तो फायदा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये होणारच आहे. साधारण 6000 प्लस 200, 300, 400, 500. तसं तर स्टीम कन्झम्पशन आपला जर विचार केला, आत्ताच्या घडीला 6900 पण आपला कारखाना चालू शकतो. पण ते फार नुसता गाळायचा म्हणून गाळायचा असं विषय नाही. गाळप केल्यानंतर ऊसाचा रस त्याचा योग्य पुढं रिझल्ट घेऊन आपल्याला साखर तयार झाली पाहिजे. जास्तीत जास्त लार्ज जी काही क्वांटिटी आहे ती तयार झाली पाहिजे. साखरेचा जो काही कलरचा काही इंडेक्स काय म्हणतात त्याला, इकुमसा, तो आपल्याला 100च्या आत जेवढं शक्य होईल तेवढं 50च्या जवळ कसा येईल हे सगळं करून आपल्याला गाळप करायचं आहे. त्यामुळं जेवढं शक्य होईल, आज ते सांगणं थोडं चुकीचं होईल, पण 6000 प्लस निश्चित चालणार आहे. त्याच्यामुळं आपण भविष्य काळामध्ये लागवडीच्या बाबतीमध्ये कुठलीही चिंता करू नका. जास्तीत जास्त लागवड आपण करावी. आता पश्चिमेकडचंही पाणी पूर्वेकडे येण्यासाठी आपलं ऑफिसही नाशिकला स्थापन झालेलं आहे. काही प्रोजेक्ट्सही त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे तातडीने लगेच आपल्याकडे 2.5 TMC पाणी वाढू शकेल. तो प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर ते सहज शक्य होईल. 2.5 TMCने काय फार आपलं एक रोटेशन होईल, ॲडिशनल एक रोटेशन 2.5 TMCमध्ये होऊ शकतं, तेव्हा तो एक फायदा आपल्याला मिळू शकेल. आता जायकवाडी धरण तर भरून जेवढं जायकवाडी धरणामध्ये पाणी साठतं त्याच्या डबल पाणी खाली वाहून गेलेलं आहे, अडचण येणार नाही. त्यामुळे त्या बाबतीमध्ये कुठलीही चिंता आपण करू नका. जास्तीत जास्त लागवडी करा. मिनिमम 4 आणि जास्तीत जास्त 5 रोटेशन आपल्याला राहिलेल्या सीझनमध्ये मिळतील. आपले कॅनल जे आहे त्याचंही नूतनीकरणाचं काम आता पाणी बंद झाल्यानंतर सुरुवात झालेली आहे काही ठिकाणी.
चाऱ्यांचंही काम होणार आहे. डाव्या कॅनलचंही आपल्याला काम करायचं आहे, डाव्या कॅनलच्या चाऱ्यांचंही काम करायचं आहे. आणि त्याच्यामुळं कमी कालावधीमध्ये रोटेशन कसं होईल हे सर्व नियोजन त्याच्या माध्यमातून आपल्याला साध्य करायचं आहे. आणि पाण्याची बचत होईल, वेळेत आपल्याला पाणी मिळेल, एकाच वेळेस सगळ्यांना पाणी मिळेल. दरवेळेस असं होतं का टेलला पाणी गेलं का वरचे लोक म्हणतात काय टेललाच पाणी चाललंय, आमच्याकडे पाणीच नाही. एका वेळेस आपल्याला सगळ्यांना पाणी सोडता येईल हे सर्व नियोजन आपल्याला त्याच्यातून साध्य करून घ्यायचं आहे. मग हे सर्व कामं करत असताना आपण आपली अडचण त्याच्यामधून दूर करणार आहे. आणि काही ठिकाणी लिकेज जास्त प्रमाणामध्ये होतात, कायम कायम फुटतात, असे सेक्शन ते बऱ्याच आता काळापासून त्याचा अनुभव आलेला आहे. ब्राह्मणगाव आहे, खामकाच तिथं फुटणार म्हणजे फुटणारच. कुठल्या ठिकाणी ते ब्राह्मणगावच्या तिथं वरच्या बाजूला तिथं वर्षातून एकदा तरी फुटणार म्हणजे फुटणारच. असे काही सेक्शन आहे जिथे लिकेज जास्त आहे किंवा फुटायचं प्रमाण जास्त आहे, ते कॉन्क्रिटीकरण करणं गरजेचं आहे. तर काही त्याच्यामध्ये लोकांचा विरोध आहे, कारण आपले पाईप आहे तिथं, ते काय लपून राहिलेलं नाही. ते आता रेकॉर्डवरती पत्रकारांना आता यांची जर शेती असेल यांचे सुद्धा पाईप असणार, त्याच्यामुळं सरसकट नाही, जिथं लिकेज आहे, जिथं जास्त प्रमाणात फुटतंय तिथं आपल्याला करावं लागणार आहे. आणि पुढे जाऊन जर पाणी कमी पडलं तर त्याचाही विचार करावा लागेल. म्हणजे ठीक आहे, आता तुम्ही आपल्याला ती सवय झालेली जास्त पाणी, पण जर पाणीच कमी झालं तर ती सवय आपल्याला करावी लागणार आहे. आता AIच्या माध्यमातून आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये AI आलेले आहे, त्यामुळे आपण त्याच्या माध्यमातून ऊस शेती करण्याचं नियोजन बारामती KVK VSI यांनी सगळ्यांनी एकत्र मिळून त्याच्यामध्ये आणलेलं आहे. ते वेदर स्टेशनवर सगळं डाटा कलेक्शन होऊन आपल्या शेतामध्ये अनेक प्रकारचे सेन्सर्स लावून मॉइश्चर असेल किंवा फर्टिलायझरमधलं कुठलं घटक कमी आहे याचा सर्व अभ्यास करून ते सेन्सरच्या माध्यमातून आपल्याला डाटा मिळेल. त्याच्यासाठी ड्रीप महत्त्वाचं आहे. ड्रीप लावून आणि सोलर लावून ते वेदर स्टेशनचा डाटा घेऊन डबल उत्पन्न त्या ठिकाणी याच्या माध्यमातून साध्य झालेलं आहे. आपल्या बऱ्याच गावांनी शेतकरी गट त्या ठिकाणी स्थापन केलेले आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना झाल्यानंतर एकरी काहीतरी 12 का 17 किती हजार रुपये खर्च, 25,000 2.5 एकराला, मग तेवढंच आहे. फार काही उत्पन्नाच्या मानाने एवढा खर्च नाही, पण रिझल्ट दिसल्यानंतर निश्चितपणे आपण अनेक शेतकरी त्याच्यामध्ये भाग घेतील याची मला खात्री आहे. आपल्या कारखान्याचा कृषी विभाग असेल, म्हणजे शेतकी विभाग, यांना पण आपण कार्यक्षम करण्याचं धोरण त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि म्हणून ऊस प्लॉटची पाहणी करून ऑनलाईन ऊस नोंदी त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून घेतल्या जात आहे. शिवाय आपले शेतकरी असतील, आपल्याला एक ॲप दिलेलं असेल, म्हणजे त्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला सगळ्या आपल्या नोंदीची माहिती असेल, साखरेचं वितरणची माहिती असेल, टनेची माहिती असेल, ऊस बिलाची माहिती असेल, ही सर्व माहिती त्या ॲपच्या माध्यमातून दिली जाईल. त्या पद्धतीने आपण योग्य तो बदल आपल्या मॅनेजमेंटमध्ये किंवा एक ITचा वापर आपल्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये करून कमी खर्च कसा होईल याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय. आत्ताच आम्ही ऊसाचं सॉरी वजन काट्याची पूजा केली. आता तर 5 नोव्हेंबरला तो कार्यक्रम आहे. आपण सर्वांनी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. आणि आपण सुरुवातीला ज्यावेळेस कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांचं निधन झालं, आपण ठरवलं होतं का त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ किंवा त्यांची आठवण कायम राहावी म्हणून एक कृषी प्रदर्शन आपण दरवर्षी घेतलं पाहिजे. पहिल्या वर्षी ते त्यांच्या जयंतीनिमित्त 6 एप्रिलला घेतलं होतं. तो एप्रिलचा काळ थोडासा उन्हाळ्याचा काळ होता आणि कृषी प्रदर्शन चांगलं झालं, अनेक लोकांनी त्या ठिकाणी भेटी दिल्या. उन्हाळ्याचा काळ असल्यामुळे थोडंसं पाणी नसल्यानंतर स्वाभाविक आहे आपल्याकडं थोडी उदासीनता त्या बाबतीमध्ये असते आणि म्हणून ते आपण नंतर नोव्हेंबरमध्ये केलं आणि 2-3 आपण कृषी प्रदर्शन केले. मध्यंतरीच्या काळामध्ये होऊ शकले नाही आणि कृषी प्रदर्शन करायचं त्याला भरपूर नियोजन करावं लागतं. आता सुद्धा आपण 7 तारखेपासून ते 9 तारखेपर्यंत कृषी प्रदर्शन घेतलेलं आहे. ते कर्मवीर कृषी महोत्सव 2025 या नावाने घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 100 फक्त आणि फक्त कृषीचे स्टॉल असणार आहे. आपले अवजार, ट्रॅक्टर, नवीन काही तंत्रज्ञान कृषी क्षेत्रामध्ये जे असेल हे त्याच्यामध्ये असणार आहे. आणि हळूहळू त्याच्यामध्ये दरवर्षी काही वाढ करता येईल का, आता 100 झाले तर पुढे 150, 125 असे जे आपल्याला नाशिक, पुणा किंवा इतर जिल्ह्याच्या ठिकाणी बघायला मिळतं ते आपल्याला आपल्या या कार्यक्षेत्रामध्ये बघायला मिळण्यासाठी हे कृषी प्रदर्शन आपण घेणार आहे, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना नवीन गोष्टी बघायला भेटतील आणि त्याच्यामध्ये आपण बघून काहीतरी नवीन काहीतरी करण्याचा विचार करू. तर हे करण्याचा उद्देश तो आहे. तर आपण सर्वांनी त्याही कार्यक्रमाला 7 नोव्हेंबरला त्याचं उद्घाटन आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तर त्या कार्यक्रमाला आपण उद्घाटन कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती या निमित्ताने करतो. आणि उद्घाटन झाल्यानंतर कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी, नवीन काहीतरी गोष्टी त्याच्यामधून शिकावं, कारण बरेच त्याच्यामध्ये नवीन स्टॉल येणार आहे. तर हे सर्व कार्यक्रम पुढच्या काळामध्ये आहे. त्याच्यानंतर लगेचच आपल्या निवडणुका लागतील. पहिले नगरपालिकेचे होईल असा अंदाज आहे आणि जिल्हा परिषद त्याच्यानंतर असेल. म्हणजे नगरपालिकेच्या होतील, नंतर अधिवेशन असेल, एक 7-8-10 दिवस अधिवेशन चालेल आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषदच्या निवडणुका होतील. जिल्हा परिषदचं झाल्यानंतर महानगरपालिकेच्या होतील, ते झाल्यानंतर जिल्हा बँकेचे होईल, ते झाल्यानंतर आपल्या ग्रामपंचायती बऱ्याच दिवसाच्या ज्या काही राहिलेल्या आहेत त्या होतील आणि मार्केट कमिटी तर नाही आता. हे असं सलग पुढचा काळ निवडणुकीचा आहे, जेव्हा आपण सर्वांनी थोडंसं तयारीतच राहिलं पाहिजे. की जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत असं अंगात येत नाही असं काही लोकांचं आहे. तर ते तसं न करता आपल्याला अगोदर नियोजन करायचे. आपल्याला निकाल हा घ्यायचाच आहे या हिशोबाने निवडणुकीमध्ये उतरायचं आहे, म्हणून थोडं अगोदर आपल्याला त्याच्या तयारीला लागायचंय. आता समोरचं कोण काय करतं, अनेक पक्ष आहे, अनेक पर्याय लोकांपुढे आहे. ठीक आहे, आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे निवडणूक लढण्याचा, त्याचे विचार मांडण्याचा, त्यांचं काय कामकाज करणार आहे, पुढं काय त्यांचं विजन आहे. तर ठीक आहे, त्यांचा भाग जरी असला, आपण आपले कामं काय झालेल्या कामाची चर्चा बाजूला राहते आणि नाही झालं का ते शेवटी विरोधकांचं काम आहे नाही झालेल्या कामावर बोट ठेवायचं. आपण झालेले कामं सांगितले पाहिजे, झालेल्या कामाची चर्चा केली पाहिजे. ती चर्चा आपल्याकडनं होते नाही असं नाही, पण ती चर्चा वाढवली पाहिजे, केली जात आहे. ठीक आहे, आता आपला गळीत हंगाम आहे, निवडणुकीचा काळ येतोच आहे, आपल्याला त्या त्या ठिकाणी योग्य उत्तर आपल्याला त्यांना द्यायचं आहे, ते देणारच आपण. निकाल आपल्याला घ्यायचा आहे, एवढं आपण निश्चित करावं, एवढी विनंती या ठिकाणी करतो. आपण सर्वजण आपल्या या गळीत हंगाम शुभारंभ 2025-26 याच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित झाले आणि त्या दृष्टीने आपण सर्व सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, ऊस तोडणी मजूर, वाहतूकदार, सर्व अधिकारी, कर्मचारी, आपण सर्व मिळून हा जो काही सीझन आपल्या समोर आलेला आहे, आपण यशस्वीपणे पार पाडू. चांगला त्याच्यातला रिझल्ट घेऊन जास्तीत जास्त गाळप कसा करता येईल, जेणेकरून आपला उत्पादन खर्च कमी होईल, असा प्रयत्न आपण सर्वजण मिळून करू, एवढं आपल्या सर्वांकडनं अपेक्षा करतो. आपण सर्वजण आल्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो. भावाचं राहिला.
जास्तीत जास्त.
आता भाव आता काय तुम्हाला सांगायची गरज नाही. आपला एवढा भाव काय बाहेर तर कोणीच दिलेला नाही.
लोकांना बरं वाटतं.
परिस्थितीनुसार आपण घेऊ ना निर्णय. काय काही कमी मिळालंय का आतापर्यंत?
नाही.
मग कशाला तुम्ही एवढं विचार करता? आपण ठरवल्यानंतर बाकीचे लोक निर्णय घेतात. आता अनेक लोकांनी काल परवा कार्यक्रम घेतले, कशातच काही विषय नाही, कारण की द्यायची जाणत नाही, आपण देणार आहे, त्याच्यामुळे काही आता काय कारण नाही. एवढं तुम्ही निश्चित राहा. हा? जिल्ह्यात एक नंबर आहे, काय तुम्ही काय चिंता करू नका. एवढं आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे आणि सीझन आपण यशस्वी करू एवढं आपण ठरवलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आपण सर्वजण आले त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करून माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक.